हे बघा काजू अशाच भेटणार आता मित्रांनो, कारण का पाऊस आठ दिवस. हे बघा उंबीर आणि चावतात खूप. ऐक चावली मला, बारीक बारीक लागत असतो. आणि आपण खाली गेलो होतो काजूसाठी, तर एवढे आपल्याला पप्पा. मित्रांनो मस्तपैकी भाजीला कड आला, रेडी होते आपल्यासाठी भाजी, काजूची भाजी म्हणजे भाजी ना भाकरी या खायला मम्मीने केलेली. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नव्या उन्हाळ्यात सर्वांचं स्वागत करतो. काल गावी आलो ना, गावी आल्यापासून पावसान तर खूप हैराण केला नाही, पाऊस कमीच होत नाही. आता सकाळपासून थोडा कमी झाला आहे. त्याच्या अगोदर सर्वांना शुभ सकाळ. आणि आम्ही आता जात आहोत काजूला. ह्या दिवशी काजू भेटतात मे महिन्यात, पण ते पाऊस लवकर पडल्या कारणाने भेटत नाहीत. माझ्यासोबत आहे सर्व आपली गावचे चिल्ड्रन, सर्व लहान मुलं, निषाद,
ऋषभ
रिषभ, पार्थ, तन्मय यांनी आणि अन्वया पुढे गेले.
ते बंधाऱ्यावर पडत.
ते आता आपला रिक्षावाला दादूच बघा कुणीकडे गेला होता,
ते खाली गेलो
लवकर गेला होता. आज कुठचं भाडं होतं आणि आणायला?
भाडं नव्हतं, भाडं नव्हतं, यांना आणायला गेलो
ओके ओके, चला आम्ही खाली जातोय काजूला.
काजूला.
हां हां चला चला
अरे वा वा वा, मस्त मस्त, जा जा जा.
पप्पा हो एवढं खाली पडू नको, कसलं वरती गेले बघा, ते खाली पडू नको.
चला. आपला दादा आहे स्वस्तिक दादा, आणि त्याच्या घराचं काम सध्या चालू आहे, म्हणून साठी तो गावी राहिलाय. रिक्षाची भाडी मारतो असे वैयक्तिक असली तर. आणि ग सध्या गावाला तर मस्त वाटतंय खूप, हिरवगार सगळं, म्हणजे हवामान थंड करून ठेवला नाही पावसाने, सर्व थंडगार. धावत येत आहेत बघ
गँग वाढली, गँग वाढली.
बघा गावची पोरं बघा,
क्षितिज पण आलाय.
आ गावची पोरं बघा धावत आली.
गँग वाढली.
गँग वाढली, गँग वाढली आपली.
वजू कुठं आहे?
हवा क्षितिज पण आलाय. ओजस नाही आला रे?
नाही आला, तो अभ्यास करतोय.
नाही आला ना? क्षितिज आला.
श्लोक हे पण आलोय.
अभ्यास आता. हा नियार पण आला इकडे.
मी पण आला.
हा श्लोक आलाय तिकडे.
कुठं जायचंय?
आता या काजू खालून फिरूया, बघूया काजू भेटतायत काय. हे बघा याच्या काजू आहेत का बघा, आणि जमवा काजू
कुठे जाऊन क्षितिज, एका छत्रीत आपण एवढे जण खाऊ. एका छत्रीत
बघा इथे खाली आहेत काय.
मी तन्मयच्या छत्रीत जाय.
आयुष बघा, त्याला बातमी कळाली, पोरं खाली गेले तर धावत आला. सकाळी लवकर का नाही रे आलास? झोपून होतास?
झोपलेलो. झोपतच असतो नुसता रोज, दिवस
झोप
किती वाजेपर्यंत झोपत असतो?
रात्र झोपत. एक वाजेपर्यंत.
नऊ.
नऊ वाजेपर्यंत? आळशी आहेस आळशी. अरे पाच वाजता सकाळी उठायचं, मी पाच वाजता उठतो रोज.
पाच वाजता नाही उठलं.
काय पण सहा वाजता उठलो.
सात वाजता उठलो, सात वाजता. मुंबईला पाच वाजता उठतो.
मी पण आज सात वाजता उठलो.
हां
मी लवकरच शिव्या घालतो.
लवकरच
चला आधी जाई काजू जमवून घेऊया. मी पटापट जमवतो तर.
हे उचल, काजू लागलं तर जमवतो.
हे बघ, हे पटापट काय लागेल जमवायच्या खूप लागले बघा. या अशाच जमवावे लागतील आता. या बघा चालू आहे व्हिडिओ, जमवूया नंतर व्हिडिओ तुम्हाला दाखवतो किती भेटले त्या काजू.
हे घे ऋषभ.
हे बघा काजू अशाच भेटणार आता मित्रांनो, कारण का पाऊस आठ दिवस सतत लागत होता आणि त्याच्यामुळं असं झालंय.
आहेत का?
तर
पाऊस लागायला लागला.
पिशवी भारी आहे नरेंद्र मोदी.
चला आणि अटकली होती.
इथे पिशवी गेलंस ते पाटी घेतलं नसतं, ते पाटी घेतलं नसतं.
काय कॅमेरा पण चालवता.
हे हे हाय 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 वरती हाय.
कुठे आहेत? आहेत वरती?
हा ते काय
मग काढतो थांब, आंबे वरती चढून काढतो.
खाली पडली. अरे ते पिशवीत घुसलेलं माहिती आहे ना. करवंद काढायला गेलो तर करवंदाच्या झाडावर उंबील होते.
हे ओंबील आहेत वरती. अरे मला घरटी बघ कसली आहेत,
तुम्ही मग त्या दिवशी आम्हाला बोलली
ओंबिलांची घरटी बघ कशी आहेत ती.
मम्मी आता पण बोलली.
झे झेलते.
तू काल काल आलास नव्हतास ना तेव्हा बरं होतं.
डायरेक्ट ह्याच्यातच टाकायची.
धागा ड्रेस घातलेला. तू पण कशाला आलास काय माहित.
हे बघा ओंबील, आणि चावतात खूप. ऐक चावली मला. बघा मित्रांनो ओंबील दाखव चांगलं.
बोंबील तर भाव बोंबील बघ.
आणि चावतात, हे झाडावर असतात आपल्या, चावतात. आणि धुवून घेऊया घरी गेल्यानंतर.
चिकन पट्टी पकडली काय?
कच्चे आहेत का?
कधी जायचं?
कच्चे आहेत, पिकायला आलेत. ए माझ्या पायावर पाय पाय पाय
बाबा बघ, हे उतरा उतरा सरपंच बाबा बघ.
चावला काटा बघ
चाललाय.
काय आलं, काय लागलं की
काटा रे.
काटा
भारीच लागलाय.
बारीक जरासा लागला, काय रक्त नाही एवढा.
हम्म वय जरा पण रक्त नाही.
कोणीकडे गेलो होतो? पप्पा खाली गेले होते. आ
आपला डावळा असतो ना.
बावीकडे कशाला?
हा तुमचं नाही पहिलं घर होतं त्या बांधायला होतं काले रंग.
काय भरले भाव?
मला चावला होता लहानपणी.
आले तिथपर्यंत? आणि काय पाऊस पण लागतोय ना, जोर चढला असेल त्याला. सरांनी आपल्या शेतात विहीर खोदला नाही आणि पाणी पूर्ण व बांधकामापर्यंत वरती आलंय, होय ना? हे काय काजू आणले.
बिया, काजू बिया.
चला मग घरी येतोय मी पण, काजू बिया जमवतोय.
खाली नाही, ए खाली नाही आहेत. ए पप्पा खालून आले काजू बिया घेऊन. खाली कशाला जायचं मग, विहिरीवर जायचं? हम्म चालेल. पोरं बोलतायत विहिरीवर जाऊया गावाकडच्या खालच्या काजू.
ते धर.
आयुष आपला किरव्या पकडण्यात एक्सपर्ट आहे, खेकड्या पकडण्यात एक नंबर लागतो याचा आमच्या वाडीत, पण अभ्यासात एकदम ढबू आहे. पण बोलतात ना कशात ना कशात माणूस सरस असतो. हा खेकडे पकडण्यात एक नंबर आहे. खेकडे, मासे, कोकणातलं काहीही बोला, फक्त अभ्यास सोडून. होय ना? अभ्यास सोडून काही बोला तो काही करेल अगदी. होय ना?
हा.
फक्त अभ्यास नाही पाहिजे त्याला. अभ्यास बोललात की त्याला झोप आली आणि पोटात दुखायला लागतं. तर आपण जिथं वीर सरांनी वीर खातला नाही तिथे आलोय वीर बघण्यासाठी, कारण का वीर बघूया पाणी किती लागलंय. हे बघा, पहिलं हे शेत आम्ही करायचो, आता मुंबईला असतो म्हणूनसाठी शेती कमी केली. बघूया पुन्हा करायचा विचार तर आहे, पण मुंबईला राहतो त्याच्यामुळे करता येत नाही. हे सरांनी शेतीची कामं करण्यासाठी कदाचित इथं आता लागवड करायचं त्यांचा प्लॅन आहे. होय ना रे?
कडायला होते गेल्या.
आवाज स्थितीची विहीर आहे खरी. सरांचा मुलगा. पाणी आहे का रे?
हाय भरपूर आहे.
अरे भरपूर साचलंय आता,
शुद्धी पण असायला पाहिजे होती.
पण निवळ नाही आहे. यंदा विहीर खतला नाही ना, त्याच्यामुळे असं झालं. होय ना?
हम्म.
खोल किती आहे अजून? तीस फूट.
तीस फूट आहे. हा.
ओके, पुढच्या वर्षी मस्तपैकी शुद्ध पाणी असेल आतमध्ये. होय ना?
हम्म.
पाणी पाणी येतंय बघ, पाणी पाणी.
किती वेळ लागला खतायला?
महिने तीन
एक
तिथून पाणी येतंय.
महिने चार महिने लागले असतील.
होय, झऱ्याचं पाणी येतंय तिकडून.
कुठून?
भरणार भरणार आणखी दोन दिवसात पूर्ण भरेल.
इथे इथे ते बघ, ते बघ.
तिथून येतंय, तिकडून येतंय, ते बघ तिथून तिथून तेव्हा ते बघ ती फली लावली ती.
तिकडनं कुठून येतं?
कुठं?
तिथं.
मित्रांनो आता घरी चाललोय. वरती काजू ठेवलेले आहेत त्या घेतो आणि घरी जातो. किती भेटल्यात पप्पा घेऊन गेले असतील, मला कमी भेटल्या पण पप्पांना भेटल्या. हा बा भावाची काळजी घेतोय, त्याचा भाव मागे राहतोय म्हणूनसाठी. बघ पुढे चाल.
मेला येडा आहे ना काही खरंच.
चला आता घरी गेल्यानंतर भेटू मस्तपैकी.
काय झालं पुरू?
मोजके नाही, नवेल.
आपला मयूर दादा आलाय, नमस्कार.
हाय, नमस्कार.
काल छत्री नेला नव्हती आमची, पाऊस येत होता म्हणून ती देण्यासाठी आठवण आलाय.
हा, ती आज रिटर्न द्यायला.
मुंबई निघतोय ना आता?
नाही, उद्या निघणार आहे.
ओके ओके चालेल. मित्रांनो घरी आलो, पाऊस काय कमी व्हायचं नावच घेत नाही. हा बघा बारीक बारीक लागत असतो. आणि आपण खाली गेलो होतो काजूसाठी, तर एवढ्या आपल्याला पप्पानी आणि मी दोघांनी मिळून एवढ्या बिया आणलेल्या, आणि मम्मी त्या कापून घेते आता भाजी करण्यासाठी. बघा हो ना मम्मी?
हा.
सुकलेले आहेत पण पावसात भिजले आहेत ना, पावसात भिजले चार दिवस, आता चांगला आठवडाभर पाऊस, तेव्हा ओल्या झाल्यात, तर त्याची भाजी करू शकतो, विकल्या पण जाणार नाही म्हणून भाजी करतो. आता पावसात ऊन पाडेल काय सांगता येत नाही, हो ना मम्मी?
हम्म.
हा बघा विळीवर अशा प्रकारे कापून घेते, सर्व कापून घेईल आता. त्याच्यानंतर गर काढशील ना, ते गर कसे काढतात ते पण दाखवतो तुम्हाला.
हा.
ती मस्तपैकी भाजी बनव मम्मी, मसाला टाकून काजूची भाजी झणझणीत आणि भाकरी खाऊया आपण मस्तपैकी. चला दी मम्मी कापून घेईल, मी पण मदत करतो तिला, नंतर भेटूया. आत्या कुठे गेली?
आत्यास आंबा खाते.
हा कुठे बसले?
आंबा खाते. तू खाते.
आत्तेला बघूया आपण. आत्ते खूप सकाळी मी बाहेर गेलो होतो तेव्हा आत्ते बोलत होती मला सांगून नाही गेला, खूप काळजी करते घरी. काय भाकरी खाल्लीस?
हा भाकरी खाल्ली खाल्ली, भांडी घासली, भाकरी खाल्ली.
भाकरी खाल्लीस? हा मग मला दिलीस नाही ती?
मगाशी द्याला ना मग
कुठं मम्मीने दिला? तू दिली पाहिजे होतीस ना.
पण त्या तेव्हा होतास कुठं तू?
बघा आत्या पण बिया काढायला जातेस ना, काजू बिया. मम्मी कापते आणि आत्या घर काढते. बघा कसे ते
बी दिसू दे ना.
दिसते. हे बघा घर दाखव इकडं, मग आत्ते टोप दाखवतो.
काय पडले?
हा बघा अशा काढून घ्यायच्या. आता पूर्ण काढून घेऊया अशा प्रकारे, नंतर मग आपण भाजी करूया मस्तपैकी, कारण काजूची भाजी पावसात. मित्रांनो बिया सर्व काढून झाल्यात आणि आता उकडशा टाकते, म्हणजे त्याच्यावरती जे सालं असतात वरती सोलपेटे बोलतो आम्ही, आणि ते काढून घेते घेण्यासाठी लगेच निघतात उकडल्यानंतर. ते उकडायला ठेवते, ते पाहूया. मित्रांनो ह्या बघा घर काढून, आता कड काढून घेशील ना मम्मी?
हा, कड काढ.
हां कड काढून घे.
हम्म.
मी काजू बिया चुलीवर उकडायच्या ठेवल्या, थोडी उकळ काढून घ्यायची आहे, म्हणजे त्यातील चीक आणि मागचा साल निघून जाईल.
कड आला ना मम्मी?
त्या त्या ठेवला ना.
हा, कडाल.
ओके, कड आलाय काजू ना.
हम्म. आता उतरायचे.
मम्मीने कांदा ना चिरून घेतला नाही मस्तपैकी भाजीसाठी.
हम्म.
वा, आई पण आले बसायला, चहा घेते.
हे असते.
फोन घेतला नाही हातात.
फोन आहे, चावी आहे.
असते हा घराची. आत्या पान खाते तिकडे मस्त.
लसूण.
लसूण जास्त कट काढायचा नाही, हवा जरा काढला नाही, फक्त उकळ दिला नाही. हा उतर
आता तो दिसते.
उतर मग.
हम्म.
तू सोलतोयस?
हा सोलतो. झाऱ्यान मम्मी काढते. वा आहे करते.
हम्म. मांगा ऐकलं.
हे बघा, ही सालं बाजूला करायची अशी त्यांची, ही अशी असतात ना. आणि हा गर याच्यात टाकायचा आणि हे साल फेकून द्यायचं. चला करून घेतो आम्ही. काजू काढून झालेत आणि मम्मी फोडणीला देते आता. तेल टाकून घेतला नाही तिकडं, होय ना?
हा. हो.
बघा.
टाकू.
हा
कांदा टाक.
कांदा, मिरची आणि लसूण टाकून घेतला ना.
तांबट.
टोमॅटो टाकून चवीनुसार.
मीठ.
हा हे काय
तिखट.
तिखट टाकते. मम्मीची आमची शॉर्टकट रेसिपी असते,
हम्म.
जास्त डोक्याला टेन्शन नको, लगेच.
बस. गोडा मसाला.
हा आमच्या जेवणात कायमस्वरूपी असतो.
हा, गोडा मसाला.
तर ही ग्रेव्ही तयार झाली ना.
हम्म. मस्तपैकी झाले.
वा, काजूगर काजूगर मस्तपैकी टाकून घेते.
हा, पाणी
आता कढईपर्यंत थांबायचं ना, चांगला एक कड काढून घ्यायचा ना.
हम्म. मग त्याच्याशिवाय.
ओके, तर एक कड आला की भाजी आपली रेडी होईल.
हा.
नंतर मग फक्त जेवायला घेऊया मस्तपैकी. हा मित्रांनो, मस्तपैकी भाजीला कड आला, रेडी होते आपल्यासाठी भाजी. काजूची भाजी म्हणजे कोकणातलं सोनं. आणि आज मी खाणार, थंडी लागते त्याच्यामुळं चुलीजवळ बसून आहे. मित्रांनो भाजी शिजली मस्तपैकी.
हम्म. देऊ ना.
हा दे काजूची भाजी ना भाकरी या खायला मम्मीने केलेली, मस्त आले. खाऊन घेतो आणि नंतर भेटतो. मित्रांनो मस्तपैकी पोट भरून जेवलो आणि हा इथं व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.